हो क्या आरके लगे क्या आहे ना.
आज बोनिवलीच्या अड्ड्यात पहिलीच गाडी वसंतबाई माले यांची होणार. बारक्याची गाडी होणार पहिले आज.
RK RK.
बारक्याची गाडी सोरला RK बाई आज खंबीर समर्थक.
पुढे शर्ती बघूया आपण, शर्ती बघूया पुढे.
4-5 गाड्या लगेच सुटेल. नाही नाही, तुम्हाला नाही, बैल काय करून देणार नाही तुम्हाला.
अरे बघा, हे आमचं बाजूचं गाव आलं दुश्मन. हे बघा मालक तरबारकर, दुश्मन बैलाचे मालक तेजेश बारक्या. आणि बारक्या बैलाचे मालक वसंत शेठ माली खेरणे, बिंदोरची गाडी आहे त्यांची आज. बघू ते काय धमाका करतात आज. तुम्हाला काय वाटतं आजच्या गाडीबद्दल? बघूया आज आपण वसंत भाई यांची गाडी कशी पलते ती. आणि अंबरनाथ पालेकरांची गाडी. कोणची जमली तुमची गाडी? चांदापोलींची का? काय बैलाचं नाव तुमचे?
जीवा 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 आणि शिवा.
जीवा. जीवा आणि शिवा का? जीवा आणि शिवाची जोडी.
जगदीश शेठ देसाई.
कोणता?
जगदीश शेठ देसाई.
आणि बारक्याचे समर्थक रोशन कडू स्वतः बैल सोडणार ते आज. आणि आमचा महेश शेठ पाटील देवीचा वाडा यांची गाडी लागलेली आहे आता बघा.
देवीच्या वाडा, त्याला देवीच्या वाडा.
प्रसाद Neel Phadke blog. आणि महेश शेठ स्वतः मालक. आता आमच्या मारीची पण शर्यत जमलेली आहे. मारे आणि वलपकरांचा रतन. हे बघा वलपकरांचा रतन आणि मारीबाई आमचा, मारीबाईचा पण समर्थक रोशन कडू. आणि वसंतबाईच्या गाडीवर ड्रायव्हर नाही, त्याच्यामुळे जरा लेट होणार आहे गाडी, त्याच्यामुळे त्याची गाडी बाजूला ठेवलेली आहे. आता बघूया मारीबाईची गाडी आमची. मारीबाईला जोड येते.
वसंतभाईची गाडी सुटणार आहे आता पहिली. बा काल्याला पुढे करा जरा. हे रोशा काल्याला पुढे गेला, त्यात ती गाडी पुढे गेले. नाही पुढे गेले, ती पुढे गेले, ती पुढे गेली रोशा गाडी, ती पुढे गेले गाडी.
पिंट्याना बैल पुरुष आहे ना तोरा.
गाडी पुढे गेली ती पक्की. पुढे घ्या अजून रोशा जरा.
रायफल पुरुष आहे लक्ष पिंट्याना.
पुढे घे तुम्ही, पुढे घ्या गाडी.
शिंगा टाकले. चांगला कॅमेरा आणले. छोटा आहे छोटा.
हे बैल बरोबर ना बसला बघ. वसंतभाईची गाडी फुल फॉर्म मध्ये पक्की जोरान. वसंतभाईची गाडी काय तुला काय वाटतं वसंतभाईचा काय होईल? वसंतभाईची गाडी 100% होणार. आता मारीबाईची गाडी बघा, मारीबाई आमचा.
मारीबाई आणि रोशन बाईने आमचे केलेला पायरा रत्तन वलापकरांचा. बघा निसता ताव खातोय, बघा निसता ताव खातोय रोशन. तिलाच पुढे गाडी. इकडे घे रोशन, इकडे घे. बाबा तू आतमध्ये लोट ना बैल. तू तू
गेली ना.
अरे मारीबाई पण बरेच स्पीड मध्ये आहे. बघूया आता काय होतं मारीबाई. आणि मारीबाईची आमची गाडी जिंकलेली आणि आता बावल्या पाहिजे मोरया.
गणपती बाप्पा
आणि आता बावल्याची गाडी आहे आमची.
किती दिवसात ना आले ते आपण
बरेच दिवस आलो नव्हतो आणि बरेच दिवस आमच्या बावल्याने बिंदोरच्या शर्ती केलेल्या आहेत आणि आज पण बिंदोरची शर्यत आहे. आणि बघा रविदा बिस्तरी बिस्तरी घेऊन बैलाची सोय करायला पाणी बाजायला ताण लागले का लगेच. आणि आताची गाडी आमची विजय झालेली आहे. बघा सारंग. आणि बावल्याची गाडी आमची विजय झालेली आहे आणि नंद्याची.
दोन पिशव्या झाल्या काय गुलालाच्या?
एक त्यांचे त्यांचे
आणि सागर, आपली आजची गाडी जिंकल्याबद्दल काय सांगशील तू? मोरया. आजची गाडी चांगली मारलेली आहे, बच्चाची गाडी होती.
टाकून निघले आपण दोन
हे बघा बैल रंगवण्यासाठी आमच्या यशची आणि आयुषची मेहनत. असा बैल रंगवला आमच्या बावल्याला.
आपली
अरे अरे का मागे
ना
आणि बावल्या बैलाचे मालक.
या पुढे सगळ्या नाही जरा.
घरची धावण विजयी.
बोल.
आणि आज आमचा मारी बाई पण विजय झालेला आहे आणि बावल्या पण विजय झालेला आहे. आणि सुदाम शेठ कट्टर समर्थक बावल्या बैलाचे.
कसा काढला काम.
दोन्ही गाड्या आजच्या आमच्या विजय झालेल्या आहेत.
बरोबर, त्याच्यावर लय यावं आपलं.
हे बघा कसं गुलाला मागले आहेत.
बांगड्यावर लय होता आपला.
आमचे कट्टर समर्थक बघा, पैसे जिंकून आले ना ते.
याला काय तर बालटी आणली.